सर्व बौद्ध उपासक उपासिकांचे बोधिसत्व चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. मी प्राध्यापक डॉक्टर उत्तम शेंडे. मोहदा प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन संपन्न. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा तालुका महिला पुरुष शाखा यवतमाळ पूर्वच्या वतीने, शहर शाखा पांढरकवडाच्या वतीने महाबोधी बुद्ध विहार मोहदा येथे अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसला बौद्ध उपासक उपासिका शिबिर.
त्यांचं प्रास्ताविक बोलून आयुष्यमती योगिताताई वानखेडेताई यांनी आपल्याला सांगितलेलंच आहे. यानंतर पुढच्या मार्गदर्शनाकरिता मी आजच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटक आयुष्यमती संघरत्नताई आठवले मॅम यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन द्यावं.
काही क्षणचित्रे पुढीलप्रमाणे.
त्या आयोजकांनी संधी दिली आणि उद्घाटन झालं असं मी प्रथम जाहीर करते.
कशी करावी आणि पूजा साहित्याचे महत्त्व, आपण सण कोणते सा कोणते करायचे आणि ते सण आपण कसे करायचे, आपल्या बौद्ध धर्मातील महान स्त्रीरत्ने आणि त्याचा बौद्ध धर्माच्या चळवळीचे योगदाना योगदान यांनी सखोल माहिती आपल्याला आपल्या केंद्रीय शिक्षिका आयुष्य आशाताई तिरपुडे या मार्गदर्शन करणार आहे. आणि तथागत गौतम बुद्धाचे चारित्र्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चारित्र्य या संपूर्ण विषयावर सखोल माहिती असल्या असल्याचे आणि आपल्या पुढील पिढीला माहिती अस असणे खूप गरजेचे आहे. कारण धम्म हा आपल्या समाजाचा भाग आहे, तो आपल्या जीवनाचा श्वास आहे. त्यामुळे आपल्याला धम्माची संस्कार आपल्या परिवारामध्ये असणे आवश्यक आहे. त्याकरिता आपण त्याकरिता भारतीय बौद्ध महासभा ही उपासक उपासिका या शिबिरातर्फे आपल्या समाजाला बौद्ध धर्माचे ज्ञान, तत्वज्ञान, संस्कार देणे अस असते. तेव्हा सर्वांनी या उपासक उपासिका धम्म ज्ञान शिबिराचा सहभागी होऊन आपले जीवन खऱ्या अर्थाने सार्थक करायचे
का का खुर्ची घ्या तुम्ही, खुर्ची घ्या तुम्ही तुमच्यासाठी.
आणि उपयोगी आणावे ही सदिच्छा व्यक्त करते आणि माझे प्रास्ताविक वर दोन शब्द मी इथेच संपवते.
नाही,
जय हिंद.
ठीक, इकडे घ्या, इकडं. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब यशवंतराव आंबेडकर, तृतीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर आणि आजचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर, आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करणारे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर या सर्व यांच्या कार्याला सुद्धा मी नतमस्तक होतो. आज मला अतिशय आनंद होत आहे. माझी बऱ्याच दिवसाची इच्छा होती का मोहदा या गावाला जावं. मला ताजने सरचा परिचय आहे आणि महिलाही बऱ्याच मला ओळखीच्या दिसत आहे, ठमके सर ओळखीचे आहे, पुरुष मंडळी ओळखीचे आहे. अतिशय आनंद झाला का या मोहदा या गावी मी पहिल्यांदाच आलो आणि या उपासक उपासिका शिबिर जे आयोजित केलं अशा या कार्यक्रमाचे अध्यक्षा हस्तेताई आणि यवतमाळ जिल्हा पूर्वच्या महिला अध्यक्षा आमच्या भगिनी आयुष्यमानिनी संघरत्न आठवले मॅडम, आमच्यासोबत सतत आमची बहीण म्हणून काम करणाऱ्या तालुका अध्यक्षा चंदाताई नरांजे मॅडम, या मार्ग शिबिराला मार्गदर्शन करणाऱ्या यवतमाळहून आलेल्या त्रिपुळे मॅडम, सोबतच विचारपीठावर विराजमान झालेल्या आणि ज्या ज्यांच्या परिश्रमाने हे शिबिर लाभलं अशा ॲडव्होकेट शिलावती जनपदकर मॅडम, आमच्यासोबत आलेल्या आमच्या ताई अर्चना रामटेके मॅडम आणि घाटंजी तालुक्याचे सरचिटणीस तसंच त्यांच्याकडे कोषाध्यक्षाचा सुद्धा मी प्रभार दिलेला आहे असे आमचे मित्र दीपक वंजारी सर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ठमके सर, ताजने सर आणि मला काही नाव माहीत नाही त्यामुळे सर्व बौद्ध उपासक उपासिका सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. बघा, आज आपण शिबिराचं उद्घाटन केलं आणि कुठे केलं? विहारात केलं. मी कमी शब्दामध्ये आज बोलणार आहे आणि महत्वाचे मुद्दे काही सांगणार आहे. तर विहार कशाला म्हणतात? विहारात आपण हे शिबिर आयोजित केलं. विहार कशाला म्हणतात मी सांगून देतो, कारण वेळ कमी आहे. वि म्हणजे विकार आणि हार म्हणजे हारणे. विकार कोणकोणते आहे आपल्यामध्ये? काम, क्रोध, मोह, मत्सर, द्वेष, लाव्या लाव्या करणे, चुगल्या करणे, निंदा करणे, टीका टिप्पणी करणे, एकमेकाचे पाय ओढून धरणे, हे द्वेष आहे आपल्यामध्ये.
आहे का नाही? सगळ्यामध्ये ओतप्रोत भरलेले आहे, जन्मतः असते. आणि याच्यावर विजय प्राप्त करून देण्यासाठी प्रशिक्षण शिबिर लावलेलं आहे. हरवणे या विकाराला, त्याला विहार असे म्हणतात. त्याला काय म्हणतात? विहार. या भूतलावरील तथागतांच्या नंतर अनंत भंते मोगलायन, अनंत भंते सारीपुत्त, महाप्रजापती अनेक असे विद्वान होऊन गेलेले आहेत, अनंत भिक्खू होऊन गेलेले आहेत. त्यांनी विकारावर विजय प्राप्त केलेला आहे आणि ते अरहंत झालेले आहेत. मग बुद्धांचे बीज हे प्रत्येकामध्ये भरलेले आहे. फक्त स्वतःकडे पहा. आपण काय करतो नेहमी, या डोळ्यांनी दुसऱ्याकडे पाहतो. कधीतरी डोळे स्वतःकडे बघते का? माझ्यामध्ये अवगुण किती आहे, मी वाईट किती आहे, माझ्याकडून आज किती अवगुण झालेले आहे, वाईट कृत्य झालेले आहे, मी किती वाईट लोकांबद्दल विचार केला आहे. स्वतःकडे पाहण्यासाठी हे शिबिर आहे. दुसऱ्या शब्दात सांगत आहे, माणूस घडवण्यासाठी हे शिबिर आहे, स्त्री आणि पुरुष. माणूस घडवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चोपन्न ला अठरा मे भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली. माणूस घडला पाहिजे. संविधान तर दिलंच आपल्याला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला देश बौद्धमय केला बाबासाहेबांनी. तुम्हाला आम्हाला बौद्धमय नाही केलं, या देशाला केलं. आणि या देशाच्या बौद्ध धर्माची धुरा तुमच्या हातात दिली आणि हा देश पूर्ण बौद्धमय कसा होईल हे तुम्ही ठरवायचा. बाबासाहेबांनी या देशामध्ये ध्वजावर अशोक चक्र प्रतिबिंबित केलं. बाबासाहेबांनी राष्ट्रपतीच्या खुर्ची मागे ध्यानस्थ तथागत उभे केले. बाबासाहेबांना पंचशील या संविधानामध्ये कोरलं. बाबासाहेबांनी वज्जी गणराज्य जे आहे, सात नियम हे सर्व संविधानामध्ये कोरले. आणि सम्राट अशोकांच्या कालखंडामधलं प्रजासत्ताक गणराज्य, अजातशत्रू, प्रसेनजीत, बिंबिसार या राजांच्या कालखंडामधलं बुद्धांचं गणराज्य हे संविधानामध्ये कोरलेलं आहे. विश्वगुरु तथागत बुद्धांचे विचार संविधानात कोरले आहे. आणि हे तुम्ही कोरलेले विचार सर्व S C S T O B C V J T पर्यंत जावं म्हणून तुम्ही बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. हे तुमच्यासाठी नाही आहे फक्त, म्हणून प्रशिक्षण लावलेलं आहे आपण. हे तुमच्यासाठी नाही आहे फक्त, हे लक्षात ठेवा. तुम्हाला आजूबाजूचे जे लोक आहेत तुम्ही प्रशिक्षित होणार. तुम्हाला दहा दिवसाचं आम्ही प्रशिक्षण देऊ. वेगवेगळे विषय याच्यामध्ये आहेत, म्हणजे तथागतांचं चरित्र, बाबासाहेबांचं चरित्र, आर्य अष्टांग मार्ग, त्यागमूर्ती रमाईचं चरित्र, संविधानावरची तोंड ओळख, अनेक विषय आहे. दहा दिवसात दहा विषय आहे. आणि रजिस्टर राहणार.
ते नोंदवून घ्या, काही ऑडिओ करा, काही व्हिडिओ करा. हे पुन्हा प्रशिक्षण तुम्हाला मिळणं हे खूपच म्हणजे तुमचं आता आपण भाग्य मानत नाही, आज तुमचं भाग्याची गोष्ट आहे. मोफत प्रशिक्षण तुम्हाला दिलं जाते. कोणत्या शाळा महा
कशी करावी आणि इतर आपले म्हणजे कोणते सण आपण साजरे करायचे, कोणते करू नये याबाबत आपल्या आशाताई तिरपुडे ह्या आपल्याला दहा दिवसीय शिबिरामध्ये सर्वच त्या सांगणार आहे. तरी सर्वांनी एकही दिवस न चुकता या शिबिराला हजर राहावे आणि त्या सर्व कामे बाजूला टाकून दहा दिवस त्या आपल्यापर्यंत हा धम्माचा मार्ग पोहोचवणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहायचं. बाबासाहेब म्हणाले, if you want success you must be narrow minded. यश हवे असेल तर लक्षात यश हवे असेल तर मर्यादित गोष्टीकडे लक्ष केंद्रित करा. तर आपल्याला सुद्धा या दिवसाच्या शि या दहा दिवसाच्या शिबिरामध्ये.
सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं असं मी त्यांना नम्र विनंती करतो. यानंतर आयुष्यमान दीपक वंजारी, तालुका सरचिटणीस पांढरकवडा यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. यानंतर मी सर्व येथे बसलेल्या पाहुण्यांना आमंत्रित करतो की यांनी प्रतिमेचं पूजन करून.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम त्रिवार वंदन करते, पंचांग प्रणाम करते. आणि आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस इथे मोहदा इथे भारतीय बौद्ध महासभा the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा त्याच्या शाखेच्या अंतर्गत माता भीमाई, ज्याला जगाला राज्याची घटना देणारे अशा महान कार्याला जन्म देणाऱ्या माता भीमाई यांचा काल आपण स्मृतिदिन म्हणून साजरा केला आहे. त्याचे औचित्य साधून आज आपण भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत पांढरकवडा तालुका अंतर्गत भारतीय बौद्ध महासभेच्या अनुषंगाने आज आपण भीमाईच्या स्मृतिदिनाविशेष.
तसेच महापुरुष महानायिका ज्यांनीही आपलं त्याग करून रक्त वाहून समाजाला प्रगतीसाठी नेण्याचा प्रयत्न केले त्या सर्व महामानवांना आणि स्त्रियांनाही मी वंदन करते. तसेच आपल्या मंचकावर उपस्थित असलेल्या जिल्हाध्यक्षा आपल्याला आज प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहे संघरत्नाताई आठवले, तसेच आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा हस्तेताई, तसेच आपल्या.